Hello everyone, kitchen court या माझ्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. आज आपण टेस्टी अशी पालक भजी कसे बनवायचे ते पाहणार आहोत. त्यासाठी इथे मी एक मध्यम आकाराची पालकाची जुडी घेऊन स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि त्याची आपण छान बारीक कट करून घेतलेली आहे. आणि चार चमचे बेसन पीठ आणि दोन चमचे तांदळाचं पीठ मी इथे घेतलेलं आहे. पोह्याच्या चमच्यांनी मी हे पीठ घेतलेलं आहे. त्यानंतर आपण जे पालक कट केलेला होता त्यामध्ये मी एक चमचाभर तीळ टाकून घेतलेले आहेत आणि थोडासा ओवा आपण हातावर छान क्रश करून टाकणार आहोत. ओवा हातावर छान क्रश केल्यामुळे त्याचा जो सुगंध असतो तो अजून जास्ती वाढतो आणि छान टेस्ट येते भज्यांना. त्यानंतर चवीपुरतं मीठ आणि थोडीशी मिरची पावडर टाकून मी हे सगळं मिक्स करून घेणार आहे. आपण मिरची पावडर, मीठ आणि तीळ, ओवा टाकून आपण अगोदरच मिक्स करून घेणार आहोत आणि त्यानंतर आपल्याला पीठ टाकायचं आहे. म्हणजे पालकाला मिठामुळे अगदी छान पाणी सुटतं आणि मिर्च पावडर, मीठ सगळीकडं अगदी सेम लागलं जातं. आपण जर सगळं पीठ वगैरे टाकल्यानंतर जर मिर्च पावडर आणि मीठ टाकून मिक्स केलं तर ते सगळीकडे इव्हनली लागत नाही. त्यामुळे अगोदर हे टाकून घेणं खूप महत्त्वाचं आहे. म्हणजे पूर्ण त्याला पालकाला ते छान चोळून व्यवस्थित सगळीकडे कोट होतं. आणि पालकाचे भजे करताना आपल्याला मीठ टाकतानाही काळजी घ्यायची आहे. पालकामध्ये अगोदरच मीठ असतं, त्यामुळे अगदी कमी प्रमाणात मीठ टाकायचं आहे. त्यानंतर मी जे चार चमचे बेसन पीठ आणि दोन चमचे तांदळाचं पीठ घेतलं होतं ते त्यामध्ये टाकून आपण हातांनी छान चुरून मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजे आप वरच्या एक थेंबभरही पाण्याचा वापर न करता पूर्ण त्यामध्ये पालकाचे पालकाला जे पाणी सुटलेलं असतं त्यामध्येच अगदी छान मिक्स होतं. त्यानंतर आपलं आपण इथे पीठ मळून घेत होतो तोपर्यंत मी तेलही तापायला ठेवलेलं होतं. त्यातलंच एक चमचाभर तेल मी त्यामध्ये टाकून घेतलेलं आहे. म्हणजे अगदी छान कुरकुरीत होतात भजे. इथे आपण तेलाचं टेम्परेचर पाहू शकतो. मी एक गोळा टाकून घेतलेला आहे आणि आपला तो गोळा लगेच वरती येतो, इतपत आपल्याला तेलाचं टेम्परेचर हवं आहे. आणि आपण भजे लो टू मीडियम हीटवर तळून घेणार आहोत. भजे सोडताना अगदी इव्हनली गोलच सोडले पाहिजेत असं नाही, इथे मी दाखवत आहे त्याप्रमाणे आपण अगदी छान हलके होतात भजे. एक बॅच तळण्यासाठी आपल्याला दोन ते तीन मिनिटांचा वेळ लागतो. सुरुवातीला आपण लो टू मीडियम हीटवर भजे तळणार आहोत आणि आणि छान तळले गेले की त्यानंतर आपण लो फ्लेमवर पुन्हा एक मिनिटभर तळून घ्यायचे आहेत, म्हणजे त्याला अगदी छान क्रिस्प येतो. इथे आपण पाहू शकतो या स्टेजनंतर मी पुन्हा एक मिनिटभर भजे आपले तळून घेतलेले होते, म्हणजे अगदी छान कुरकुरीत होतात.
या प्रकारचे भजे आपल्याला जर कांदा लसूण विरहित नैवेद्य बनवायचं असेल तर त्यासाठी अतिशय उपयुक्त रेसिपी आहे. आणि सोडताना पण अगदी हलके सोडायचे आहेत. जसे कांदा भज्यांचाही वाकडा तिकडा शेप असतो अगदी त्याप्रमाणे या भज्यांचा आला तरी काहीच हरकत नाही, पण गोल गोल सोडायचे नाही, नाहीतर खूप जास्त सॉफ्ट बनतात. इथे मी सेकंड बॅचही सोडताना दाखवत आहे. अतिशय हलके असे सोडून घेतलेले आहेत. आणि फ्रेंड्स, व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपल्या चॅनलवर इतरही अशाच साध्या सोप्या आणि अगदी कमी हो-, वेळेत होणाऱ्या रेसिपीज आहेत, त्याही जाऊन नक्की चेक करा. इथे आपली दुसरी बॅचही तळून तयार आहे आणि अतिशय छान कुरकुरीत आणि खुसखुशीत असे हे भजे तयार आहेत. यासाठी आपल्याला कोवळीच पालकाची जुडी घ्यायची आहे, नाहीतर जर त्याचे देठ जाड झालेले असतील तर त्याचा उग्रवास भज्यांमध्ये उतरतो, त्यामुळे शक्यतो जुडी कोवळीच घ्यायची आहे आपल्याला. आणि ते आपण पाहू शकतो अतिशय छान कुरकुरीत झालेले आहेत आणि तिळांमुळे अतिशय छान लागतात. Thank you so much for watching my video.